नमस्कार, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. महिला व बालकल्याण विकास विभागाच्या विविध योजनांचा लाभ गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आता अनेक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. आता यापुढे योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता तपासणी करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांकडे सोपवण्यात आली आहे. या निर्णयामुळे योजनांच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता येण्याची अपेक्षा आहे. यापूर्वी लाभार्थ्यांची पडताळणी प्रक्रियेत काही त्रुटी आढळल्या होत्या, त्यामुळे अनेकदा अपात्र व्यक्तींनाही या योजनेचा लाभ मिळत असल्याचे दिसून आले आहे. या त्रुटी दूर करण्यासाठी आणि खऱ्या लाभार्थ्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. नेमकी अंगणवाडी सेविकांची भूमिका काय असणार आहे हे पाहूया. या नवीन कार्यक्रम पद्धतीनुसार राज्यातील सुमारे सव्वीस लाख चौदा हजार महिला लाभार्थ्यांची पडताळणी केली जाणार आहे. यात अंगणवाडी सेविका प्रत्येक लाभार्थ्याच्या घरी जाऊन त्यांच्या पात्रतेची तपासणी करतील. या तपासणीत खालील गोष्टींचा समावेश असेल. कुटुंबाची माहिती, कुटुंबातील सदस्यांची संख्या, त्यांचे उत्पन्न आणि मुलांचे वय व शिक्षण यासारखी माहिती तपासली जाईल. कागदपत्रांची पडताळणी, लाभार्थ्याकडून आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे जसे की आधार कार्ड, रेशन कार्ड इत्यादींची पडताळणी केली जाईल. अतिरिक्त तपासणी, एकाच कुटुंबात एकापेक्षा जास्त महिला योजनेचा लाभ घेत आहेत का किंवा लग्नानंतरही मुलां मुलींचे नावे माहेरच्या रेशन कार्डवर आहेत का, अशा अनेक बाबी तपासल्या जातील. आणि या पडताळणीमुळे जे लाभार्थी योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा अपात्र लाभार्थ्यांना वगळता येईल आणि खऱ्या गरजू व्यक्तींनाच योजनेचा लाभ मिळेल. यामध्ये संभाव्य आव्हाने पाहूयात. या नवीन प्रक्रियेमुळे योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावी होईल यात शंका नाही, मात्र या प्रक्रियेला थोडा वेळ लागू शकतो. प्रत्येक लाभार्थ्याची तपासणी स्थानिक पातळीवर अंगणवाडी का सेविका स्वतः करायची असल्याने या प्रक्रियेला विलंब होण्याची शक्यता आहे. या संदर्भात शासनाकडून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, परंतु लवकरच याविषयी अधिक तपशील जाहीर होण्याची शक्यता आहे. महिला व बालकल्याण विकास विभागाचा हा निर्णय योजनांच्या अंमलबजावणीत एक मौलाचा दगड ठरू शकतो, ज्यामुळे लाभार्थ्यांना योग्य न्याय मिळेल आणि शासकीय निधीचा योग्य वापर होईल. या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण अपडेट पाहिलाच असेल. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.